एकत्र आलेले आहे. काय नक्की तुमचा विषय आहे आणि काय कशासाठी आलं एकत्र?
आज स्थानिक कामगार साफयीस्ट कंपनी अचानक कामावरून काढले, त्यासाठी सर्व स्थानिक एकत्र येऊन कामगारांना सहकार्य करत आहेत.
बाबा केदारनाथ, तू काय खालीस रे बाबा? तुझ्या पायाशी नारळाचा फल ठेवलेला तो मान्य करून घे. काय रस्त्यावर काय अन्याय आहे त्या मालकाने केलेली आहे, तो आपला आपला बाणा दाखव. हे भूमीतला आणि आपल्या लेकरांना आशीर्वाद दे. हा नारळाचा फल त्याचा सवर्णाचा गोला मान आणि त्या लेकराला या लेकरांना आशीर्वाद दे आणि सांभाळ.
आपण इथं सगळे जे बघतोय, 26 सप्टेंबर रोजी कंपनीनं कामगारावर अन्यायकारक वागणूक देत त्यांना कामावरून जवळपास 230 कामगारांना कामावरून एका दिवसात कमी केलं होतं. त्या विरोधात आतापर्यंत कामगारांच्या वतीनं लढा चालू होता. त्या लढ्यामध्ये काही कामगारांना त्या लढ्याचं यश म्हणून काही कामगारांना घेण्यात आलं, पण आज शेवटचे जे 58 कामगार आहेत त्या कामगारांना कंपनीनं कामावर घेणारच नाही ही भूमिका घेतल्यामुळं आणि ह्या आतापर्यंतच्या या दीड दीड दोन महिन्यामध्ये आपण जे काही परिस्थिती या कामगारांच्या बाबतीतली अनुभवतोय किंवा बघतोय की सणासुदीच्या काळात सुद्धा त्या लोकांकडे कंपनीनं पूर्णपणे दुर्लक्ष केल्यामुळे इथल्या स्थानिक कामगारांची उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि इथल्या औद्योगिक क्षेत्रामध्ये ज्यांच्या कवडीमोल दरांना MIDCला आम्ही जमीन दिली आहे की जेणेकरून आमच्या मुलांना तिथे रोजगार मिळायला पाहिजे, त्या रोजगारावरच घाला घालण्याचं काम साफीसारखी मुजोर कंपनी करत आहे. तर त्या कंपनीला कुठेतरी या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्या कंपनीला इथली वस्तुस्थिती दाखवण्यासाठी आज पूर्णपणे ह्या पंचक्रोशी असेल किंवा तालुक्यातील लोक असतील, आज इथे या यांच्या उद्याच्या होणाऱ्या लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हजर आहेत. त्यामुळे ह्या इथं उपस्थित असलेल्या लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत, कारण या कंपनीने गेले 40-45 वर्षामध्ये प्रदूषणाचा विळखा ह्या परिसरात केलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणाल आज का बोलताय, तर आज ही बोलायची वेळ आली आहे. रोजगार मिळण्यासाठी म्हणून आज लोक ही ते त्यांचं प्रदूषण गप्पपणे सहन करत होते व आज परिस्थिती एवढी हाताबाहेर गेली की इथल्या आजूबाजूच्या गावातील जे 20-20 वर्ष काम करत असलेले कर्मचारी आहेत त्यांना परमनंट करण्याचं सोडून किंवा शासनाच्या धोरणाप्रमाणे कायमस्वरूपी कामावर घेण्याचं सोडून त्यांना कामावरून कायमचं कमी कसं करता येईल यासाठी कंपनी प्रशासनानं कारवाई केलेली आहे. आणि कंपनी प्रशासनाचं संबंध काहीतरी वर अधिकाऱ्यांसोबत असावेत किंवा राजकीय पुढाऱ्यांसोबत असावेत असं आम्हाला एकंदर आता लक्षात येत आहे की ज्या संबंधाच्या जोरावर कंपनी इथल्या स्थानिकांना, स्थानिक कर्मचाऱ्यांना वेठीस धरायचं काम करते आणि या कंपनीचं हे करत असताना देखील आजूबाजूच्या गावांना जो होणारा त्रास आहे तो त्रास देखील तेवढाच आहे. गणपतीच्या दरम्यान जो इथला वाहतुकीचा पूल खचल्यामुळे जी वाहतूक प्रांत साहेबांनी किंवा प्रशासनानं स्वतः पाहणी करून 30 टनापर्यंतची परवानगी दिली होती, ती वाहतूक असते 40-45 टन पणे मुजोरपणे करून पोलिसांचं त्या वाहतुकीला प्रोटेक्शन घेऊन ह्या आमच्या रस्त्याची अवस्था एकदम बिकट केलेली आहे. कधी रस्ता नादुरुस्त होऊ शकतो, कारण प्रशासनानं तिथल्या त्या रस्त्याचे जे PWD विभाग आहे किंवा जिल्हा परिषद या सगळ्या अधिकाऱ्यांसमेत पाहणी केल्यानंतर 20 टनाच्या ऐवजी 30 टनाची वाहतुकीला परवानगी दिली. बाकी सगळ्या कंपन्या निमूटपणे त्या सगळ्या गोष्टीला सहकार्य करून स्थानिकांना त्याचा त्रास होणार नाही जी काळजी घेत या सगळ्या गोष्टीला काम करत आहेत. पण ही एकमेव कंपनी अशी आहे की ते कुठल्याही प्रकारचं सहकार्य जे ते वाहतुकीच्या दृष्टीने असेल ते करत नाही, त्यानंतर प्रदूषणाच्या दृष्टीने असेल ते करत नाही आणि कामगारांच्या दृष्टीने असेल तेही करत नाही. त्यामुळे ह्या कंपनीला कुठंतरी स्थानिक म्हणून आपली जागा दाखवणं गरजेचं आहे आणि हे करत असताना आमची भूमिका ठामपणे आहे. उद्या आमचं उपोषण आहे आणि ते उपोषण जर हे आमचं लाक्षणिक उपोषण जे आमरण उपोषण आहे दिनांक 14 तारखेपासून जे होणार आहे ते उपोषण आमचं लाक्षणिक प्रकारचं असून त्या उपोषणाचा निर्णय आमचे दोनच राहणार आहेत. एक तर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना सन्मानजनक वागणुकीने आतमध्ये घेणं, अन्यथा आम्हाला जर आमचे कामगार इथे कामाला ठेवणार नसतील, पूर्वापार 20-20 वर्ष किंवा 15-15 वर्ष काम केलेले कर्मचारी ठेवणार नसतील तर आम्हाला या कंपनीची इथे गरज नाही की ज्या कंपनीमुळे आमच्या भागात प्रदूषण देखील होत असतंय. पण अशा प्रकारची भूमिका आम्ही सगळ्यांनी आज इथं या मंदिरात घेतलेली आहे. त्यामुळे उद्या सकाळी 10 वाजता आमचा आमरण उपोषण हे होणारच.
उद्या तुमचं आमरण उपोषण आहेच आणि ठाम निर्णय आहे तो एल्गार पुकारलेला आहे. जर का या उर्वरित आत्ताच्या 20 तासामध्ये जर पुढची आपली बातचीत किंवा मीटिंग करण्याचे संदर्भ असेल तर आपण तो निर्णय उपोषणाच्या आधी घेणार की नंतर?
जर कुठली आमची मागण्या आम्ही ज्या दिलेल्या आहेत त्या सन्मानजनक तोडगा झाला, आमच्या कर्मचाऱ्यांना सन्मानजनक आत घेतलं गेलं तर आम्ही 100% ह्या उपोषणाच्या बाबतीत विचार करू. पण तो विचार उद्या सकाळी जो उपोषणाची जागा असेल त्या उपोषणाच्या जागेवरच होईल. ह्याचं कारण असं आहे की असाच प्रयत्न मागच्या वेळेला 13 तारखेला झाला होता, त्यावेळेला 14 तारीख होतो मागच्या महिन्याची उपोषणाची होती. आम्ही त्यांच्या प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आम्ही त्या बैठकीला गेलो. त्यांच्या विनंतीला आणि कंपनीच्या विनंतीला मान देऊन आमचे कर्मचारी आतापर्यंत प्रशासनाच्या भूमिकेच्या सोबत राहिले व आता आज आम्हाला लक्षात आलं की त्या अक्षरशः कंपनीनं प्रशासनाला पण आणि कर्मचाऱ्यांना पण म्हणजे वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत. त्यामुळे आज आमचं लेखी देऊन सुद्धा त्यांनी कुठलंही काम न केल्यामुळं आज आमचं एकच धारणा आहे की कुठलाही निर्णय जो काय होणार असेल तो उद्या उपोषणाच्या स्थळीच होणार. मग त्या कुठलाही निर्णय म्हणण्यापेक्षा आम्हाला जर सन्मानजनक आत घेण्याचा निर्णय होत असेल तर त्याचा तोडगा किंवा त्याचे डिक्लेरेशन असेल ते आमच्या उपोषणाच्या जागेवरूनच होईल.
आमरण उपोषणाच्या एल्गारामध्ये आपले साधारणतः या सभोवतालचा परिसर आणि कामगार असे एकूण किती नागरिक असतात?
आमच्या अपेक्षेनं 230 तर कर्मचारीच आहेत आणि त्यांच्या नातेवाईक किंवा पंचक्रोशीतले आम्ही आमच्यासारखे सर्व सामाजिक कार्यकर्ते जर पकडले किमान 500 लोकांची उपस्थिती उद्या तिथं असणार आहे.